नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत सर्वात मोठी खुशखबर दिनांक 19 ऑगस्ट 2024. या बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शन धारकांना नवीन वेतन लागू करण्याबाबत मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण मित्रांनो पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांना एक आनंदाची बातमी समोर येत आहे. नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकांना आता नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी खुशखबर समोर येत आहे. सरकारी कर्मचारी आणि नियोजित सरकारी कर्मचाऱ्यांना आता नियोजित कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने आता सरकारकडून लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार आता केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोग प्रमाणे सुधारित वेतन व पेन्शन लागू करण्यात येणार आहेत अशी माहिती प्राप्त झाली आहे. अनेक राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सदर नवीन वेतन आयोगाची स्थापना होण्याचे संकेत आहेत. तसेच वित्त आयोगाच्या सल्ल्यानेच आता नवीन वेतन आयोगाची रचना करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. 1 जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी आता सध्या स्थितीमध्ये नवीन वेतन आयोगाची स्थापना करणे अपेक्षित आहे. नवीन वेतन आयोगामध्ये 3.68 फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वेतन आणि पेन्शन मध्ये वाढ करण्यात येणार आहे. यानुसार सद्यस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनामध्ये 18,000 रुपयावरून 26,000 रुपये एवढी वाढ होणार आहे होईल. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा विचार केल्यास किमान वेतन हे 15,000 रुपयावरून 21,000 रुपये होईल, वाढ होईल आणि होणार आहे असे अपेक्षित आहे. तर पेन्शन धारकाच्या पेन्शन मध्ये किमान 3,500 रुपयावरून 9,500 रुपयापर्यंत वाढ सुद्धा दिसून येणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेस मध्ये प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग 1.92 पटीने वाढवण्यात येणार असल्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या पेन्शन मध्ये वाढ दिसून येणार आहे आणि कर्मचाऱ्यांची वाढती मागणी आणि येत्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांना नवीन वेतन आयोगाप्रमाणे लवकरच वेतन आणि पेन्शन लागू करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आपण नियमित पाहत चला ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूबचे नवनवीन अपडेट युक्त व्हिडिओ. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.